साईधाम क्रिकेट संघ विन. आणि आता चला ट्रॉफी होती, आपला नाव लिहूया. आणि मित्रांनो, इथे मी लाजलो कारण त्या पोळी असली. तुझी बायको गोमेटलेचं पाणी पिएल काय? टा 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 टा.
1 week later.
नमस्ते दर्शको, फायनली स्वागत आहे तुमचं आजच्या या सकाळच्या पहारामध्ये. आता सकाळचे 6:45 वाजलेत आणि फायनली मित्रांनो, धन्यवाद एवढं सपोर्ट करण्यासाठी. मेन म्हणजे YouTube family and KS creation, असंच सपोर्ट राहू द्या. बाकी आपण भेटू लवकरच. तर चला आधी आपण इथून निघूया घरातून, भेटू लवकरच.
1 hour later.
तर गाईज फायनली आता आम्ही घरातून निघालोय. पाहू शकता तिकडं थंडी जाम आहे. बाकी काय विषय नाही, सपोर्ट राहू द्या. बाकी आता आम्ही आज वाशीला जातोय. बाकी बघू तिकडं कसं काय आहे, काय होतंय ते. आता तर आम्ही इकडे दोघं जाऊ. हा बघा, ये इकडे बघ, हाय कर हाय, not interest. बाकी काय विषय नाही, हे थंडी जाम आहे मित्रांनो. बाकी आपल्या रुग्णवाहिन्या पण सुरू झालेल्या आहेत,
क्या बोला तूने?
रुग्णवाहिन्या पण सुरू झालेल्या आहेत. बाकी बघू कसं काय काय होतंय ते. बाकी तुम्हाला दिसतोय की नाही काय माहीत नाही, कारण अजून उजारलाय पण नाही, कालो काय अजून जाम. बाकी बघू आणि असा सपोर्ट करत राहा, आपण अजून ब्लॉग्स टाकू. तर ठीक आहे, भेटू पुढं.
1 minute later.
तर गाईज फायनली 2024 गेलेला आहे, 2025 आलेला आहे. तर 2024मध्ये तुमच्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील त्या ॲक्सेप्ट करा आणि 2025मध्ये त्यांच्यावरती काम करायला चालू करा. कारण गेलेली वेळ तर आपण आणू नाही शकत, पण आलेली वेळ, इथून पुढची वेळ आपण बदलू शकतो, ते आपल्या हातामध्ये आहे. तर तुम्हाला हेच सांगेल की आता 2025मध्ये चांगली सुरुवात करा, काय नाही होईल सगळं ठीक. बाकी मित्रांनो, हे जे जग आहे ना मित्रांनो, हे जग मित्रांनो खोटं आहे आणि ह्या जगात खोटं राहणं खूप गरजेचं आहे. या जगात तुम्ही कुणासाठी किती काय करा, कुणासाठी लाख गोष्टी चांगल्या करा, तरी पण तुमची किंमत तिथेच काढली जाईल जिथे तुम्ही एका गोष्टीची चुकी कराल. म्हणून स्पर्धा ही स्वतःशी ठेवा, इतरांशी ठेवू नका. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःशी स्पर्धा ठेवाल ना, त्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या सर्व चुका कळतील आणि त्यावरती तुम्ही काम करायला सुरुवात कराल. तर ठीक आहे, बाकी काय नाही, सपोर्ट राहू द्या असंच. बाकी आपण असेच ब्लॉग बनवत राहू. आणि मेन म्हणजे धन्यवाद एवढा रिस्पॉन्स दिल्याबद्दल. मागील जे काय मी ब्लॉग्स टाकले त्यासाठी चांगला रिस्पॉन्स आला आणि असाच रिस्पॉन्स भेटू द्या. बघू आता आपल्याला आता टाईम पण होतो आहे. आता आपली 7:45ची आपली ट्रेन आहे, तर आपण आधी जाऊया मस्तपैकी, आज मजा येईल. आणि मित्रांनो आज मस्ती धमाल मौज बहुत कुछ होगा. सो कीप वॉच व्हिडिओ. आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑनवरती करा. बाकी मित्रांनो पब्लिक बघते, पण मी काय घाबरताय, मी काय घाबरत नाही भाई. कारण मित्रांनो कानामध्ये हे बघा, तुम्हाला जर तुमचा कॉन्फिडन्स जर बिल्डअप करायचा असेल तर कानामध्ये ब्लूटूथ घाला आणि त्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सॉन्ग लावा. कॉन्फिडन्स नेक्स्ट लेवल एवढा की भाई मीच किंग आहे इथला. खूप भारी वाटतं मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता फायनली आपल्या गावाची जर्सी आपल्या अंगावरती परिधान झालेली आहे. आणि मित्रांनो एक बात, जेव्हा ही जर्सी आपल्या अंगावरती परिधान होते, जेव्हा आपण घालतो तेव्हा आपल्याला कुणाला सांगायची गरज नाही लागत की मी कोण आहे. तेव्हा आपली ओळख हे आपल्या नावाने नाही तर आपल्या गावाच्या नावाने केली जाते. तर ठीक आहे, बघू. फायनली स्टेशन आता आलेलं आहे, तर आता आपण आधी जाऊया. अर्धी पोरं येत आहेत नालासोपारावरनं, तर त्यांच्यासोबत आपण जाऊ. बाकी आहे ठीक आहे, 2025मध्ये चांगलं राहा. एंड येता येता आपण सुद्धा चर्चेत असू.
बाकी चला जाऊया, भेटू लवकरच. ती येतील तेव्हा तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत ते, किती जण आहेत ते. तर चला.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
हाय गाईज, काय ते
Bye bye bye.
Guys, finally आपली संघटना आलेली आहे. आता आम्ही अंधेरीला आहोत आणि आता आपण जातोय.
Bandra.
तर नाही, आता आम्ही सानपाडा,
अगला स्टेशन बांद्रा.
हा आता आम्ही सानपाडा जातोय. भेटू आपण तिकडं, कारण प्रवास खूप लांबचा आहे. तर ब्लॉग द्या पिक्चर बनव पिक्चर, म्हणून भेटू आपण तिकडं. आता हे बघा सगळे आलेले आहेत. तयारी तयारी निशी. काय काय न्यायला? ट्रॉफी न्यायलास? काय न्यायला आलास?
मी घरात कॉफी नाही.
ट्रॉफी न्यायला आलेत मंडळी. बघू आपण भेटू पुन्हा. आता सगळे आले. काय this is not fair, मला नको. तर चला गाईस भेटू पुन्हा.
तू इधर त्याला इकडे येऊ दे.
चला
1 week later.
तर मित्रांनो फायनली वाशीला आलोय. काय
आम्ही आलोय खेळायला.
खेळायला फायनल मित्रांनो वाशीला. हा बघा वाशीचा बोर्ड, सिरीज 1. ए कसा होतो हा? हा बघा. तर गाईस फायनली आता वाशीला उतरलोय. आता अजून मैदानाला गेलो नाही, मग अजून पोरं काय आलेले नाहीत. हे पोरं कधी येतील?
येतील आता 5-10 मिनिटांनी.
5-10 मिनिटांनी. चला मग गाईस.
हा, इथेच जमव, इथेच जमव ना.
हा इथे नाही, इथे नाही खेळायचा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर गाईस फायनली आता आपण तिकडे जाऊ, बघू कसं काय होतंय ते. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. बाकी आपला काय आवाज मोठा आहे जाम. <laughs> आवाज वाढताय काय? आवाज येतोय? तर गाईस बघू, तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय. आपली आज मॅच थोडी खास होणार आहे, जबरदस्त होणार आहे. आणि एक कुणासोबत आहे आपली मॅच?
हॅकर आलाय ना.
चिचोंडे ना? चिचोंडे अटीकुटीचा सामना, कुटाकूट कुटाकूट होणार आहे, कुटाकूट. जाम मजा येईल. व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही बघा, खूप मजा येणार आहे. चला आपण डायरेक्ट भेटू मैदानात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा बघा काय सडपत्तल माणूस.
आता आम्ही आलोय वाशी स्टेशन बाहेर.
हा बाहेर बाहेर नाही, बाहेरमध्ये नाही आले हो.
बाहेर नाही, बाहेर. तर नाश्ता करतोय सकाळ सकाळी,
गाईज.
बघूया.
आणि एवढ्या थंड अंकित बागवे सध्या आयटमशी व्यस्त असताना, व्यस्त गुस्त असताना गाईज इथं मोकळा श्वास घेऊया आता.
आणि आमचे मालिक अंकित बागवे नाश्त्याचं दुकान शोधतोय. वाट लावला, वाट लावला.
ए मोकळामध्ये मोकळा श्वास घेवा, मोकळा मोकळेपणाने थोडा मोकळा श्वास घेऊ. अंकित भाई 70-70चे ब्रँड अँबॅसेडर अंकित, कमॉन, घे जरा मोकळा श्वास घेऊ आम्हाला, ये भाई. तर दोस्तों बहुत मजा आने वाला है आज के इस प्यारे से ब्लॉग में, जो कि अभी आप देख रहे हो.
1 minute later.
तर गाइस फायनली आमची टीम टा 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 टा. काय रे भाई,
बोल ना भाई, काय झालं?
काय ते खावं? ए ए कुणाला नाश्ता करायचा आहे?
चला बा, चला खाऊया.
नाश्ता करायचा आहे आता नाही, कप जिंकल्यावर.
हा भाई,
जनता माफ नहीं करेगी.
ए कॅप्टनला फोन करा, काय सूट बीट आहे की नाही भाई?
चॅप्टर 1 कुठे आहे? चॅप्टर 1,
मित्रांनो finally I have land Vashi Haveli.
chapter 1 कुठे आहे?
आता मैदान माहीत नाही कुठं आहे ते. आम्ही वायऱ्यासारखे गावाला कसा फिरता तसा आम्ही आता फिरतो.
चॅप्टर 1 तर पहिले पण माहित पाहिजे. मच्छी मार्केट समजेल ना.
बघूया मच्छी मार्केटच्या तिकडे आहे तर बघू कसं काय आहे ते, तुम्हाला दाखवू कसं काय आहे ते, कुठं आहे ते तुम्हाला दाखवतो आणि बघू तुम्हाला सर्व दाखवतो. बाकी अजून पोरं घरी झोपलेत, कॅप्टन पण घरी झोपलाय,
हे तो लेटेस्ट न्यूज है.
बाकी काही विषय नाही, that is that. आणि आता आपण जातोय. ए फोन कर ना त्यांना, कॅप्टनला फोन कर.
हॅलो,
हॅलो नाही बोल, कॅप्टन फोन कर. तर गाईस
अरे आता लोकेशन पाठव.
भाई इकडचा नजारा एक नंबर आहे गाईस, एक नंबर, एकदम मस्त.
हायवे क्रॉस हे कुठे फिरतात काय माहीत, कुठे फिरत आहेत माहीत नाही काय नाही.
आम्ही आता एकदम ताजे टवटवीत झालोय आणि आता मैदानाला जातोय.
लोकेशन पाठव, लोकेशन पाठव.
तर बघू.
हायवे क्रॉस म्हणजे बोलता हे थांबे
ए उसाचा ज्यूस पियाचा आहे,
जिंकल्यानंतर बंद कर, बंद कर, बंद कर.
तर चला भेटू तुम्हाला लवकरच मैदानात.
मैदानात
बाकी मित्रांनो
ए ब्रिज कुठे आहे?
कॉन्फिडन्स हाय लेवल
उद्या बंद कर.
का बंद कर.
इकडे आहे.
1 hour later.
गाईस तुम्ही पाहू शकता एक नंबर आहे. हा बघा वाशीचा
आता ब्रिजच्या इथे आता.
एक नंबर आहे. तर आता आपण जातोय मैदानला, चालत जातोय. इथून मैदान किती लांब आहे ते माहीत नाही आहे आम्हाला, तरी पण आम्ही चालत जातोय.
हा
बाकी आता वाजलेत सकाळचे किती वाजलेत रे?
काय काय माहित.
ब्रिज ब्रिज आता ब्रिज तिकडे क्रॉस केला, मग कुठे यायचं आहे?
सकाळचे किती वाजलेत रे?
सरळच ना?
9 वाजलेत आणि आम्ही आता जातोय.
हा.
तर बघू आज काय होतं इथे.
अरे ह्या ब्रिजच्या ह्या साईडला,
मित्रांनो, एक बात आहे, जेव्हा आपण मैदानात येतो तेव्हा आपण आपल्यासाठी नाही तर गावाच्या नावाने खेळतो.
स्टेशन साईडने, स्टेशन साईडने. अरे काय समजलं नाही मला.
आणि मित्रांनो, इथे मी लाजलो कारण त्या पोळी हसली.
नाही, ब्रिज आता ब्रिज ह्या
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
साईडला आहे, त्या ब्रिजच्या समोर जायचं आहे का आता राईट साईडला जायचं आहे का लेफ्ट साईड?
रिक्षातून एक पोरगी मित्रांनो हसली, तुझा भाई फसला, इथं जिंदगी खतम.
ब्रिज क्रॉस करायला तिकडं.
बाकी आपण काही कमी नाही. चला जाऊ, दाखवतो तुम्हाला.
1 hour later.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या दिवसामध्ये कार्यक्रमामध्ये. तर आज तुम्ही पाहू शकता चिचोंडा या संघाने खूपच चांगल्या प्रकारे नियोजन केलेले आहे. आज तुम्ही या ट्रॉफी पाहू शकता, खूपच चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. आणि आजचा जो दिवस आहे त्या दिवसाची सुरुवात सुद्धा चांगल्या प्रकारे त्यांनी केलेली आहे. तिकडे त्यांचे मॅचची पूजा वगैरे तिकडे चालू आहे. तर तिकडे जो कार्यक्रम झाल्यानंतर सगळे इकडे येतील मस्त. तर तुम्ही पाहत राहा, आजचा हा सामना यूट्यूबवरती येईल. तर चला, धन्यवाद, शुक्रिया. तर काय हे बघा, श्री कालभैरव क्रिकेट संघ चिचोंडे यांनी ठेवलेल्या आजच्या या मॅचेस खूप चांगल्या प्रकारे प्रदर्शन केलेलं आहे. ठीक आहे, तर बघू आजच्या या सामनावीराचा, या चषकचा कोण विनर होणार आहे. ठीक आहे, बघू. काय बोलतोस भाई, काय बोलतोस?
बरा आहेस ना बाबा? कशी वाटते टुर्नामेंट?
झाला तुमचा सामना? मस्त. कशी वाटली तुला?
मस्त मजा आले.
झाला तुमचा सामना?
झालाय.
जितलं?
हा, पहिला राऊंड हारलो रे भावा.
काहीच दुःख की बात, दुःख की बात.
हा.
बाकी ठीक आहे.
1 minute later.
तर गाईस फायनली आपली टीम चर्चेत. रील्स थोडी बनवतोय.
1 week later.
Guys यावरून तुम्ही पाहू शकता हा प्लेअर किती महत्त्वाचा आहे तो, कारण या प्लेअरने गेल्या वर्षामध्ये खूप साऱ्या ट्रॉफी जितवलेल्या आहेत, म्हणून या प्लेअरची डिमांड आता सध्या जास्त आहे. तर पाहूया पुढे कसं काय होतं ते. बाकी that is that. बघू विवेक बाजूला पोट्या म्हाताऱ्या. आणि हा इकडे आलेला बॉल एक रनाच्या स्वरूपात.
1 week later.
Captain कोण आहे? तर मित्रांनो फायनली आता साईधाम क्रिकेट संघ विजयी झालेला आहे. कॅप्टन, कॅप्टन.
बोलतो गेल्या वर्षीपासून बोलतोय.
कॅच पकडणं झाला गेम.
झाला गेम झाला.
ओला ओला
तर काय फायनली साईधाम क्रिकेट संघ विन. आणि आता चला ट्रॉफी होती, आपला नाव लिहूया.
1 minute later.
Finally आपला सामना झालेला आहे, संपलेला आहे आणि जिंकलेला आहे.
नाही, उंच गेलेली ना, त्याला काय समजलंच नाही त्याचा अंदाज. तू थांबलास का? तू यायचा ना पुढं.
दरवर्षीप्रमाणे आणि दर संडे प्रमाणे आपण एक मॅच जिंकल्यावरती जातो कुठे?
त्याला मी कॉल केला.
खात खायला. तसंच आपण आता जात आहोत. मॅच झालेला आहे आणि इथे मॅच विन झाले तरी पण इथे चर्चेचा बाजार, कारण तुम्हाला माहित आहे एकदा मॅच विन झाली का नको त्या बॉम्बा असतात, बॉल इथना उडाला, बॉल तिथना उडाला.
कॅच होती ना जागेवर.
तर चला जेवण गावकीच्या खोलीवर चला चला चला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
1 hour later.
यांचं भाषण होत राहील, आपण जाऊया पुढे. भेटू तुम्हाला लवकरच. व्हिडिओला लाईक करा. आणि काय होतं भाई, भाई मित्रांनो, हा बघा त्याची फिल्डिंग एवढी खराब झाली, कुत्र्यासारखा बॉल सोडलेत. तर ठीक आहे, झालेला आहे फायनली. भेटू. ए चला बाय बाय बोला, भेटू लवकरच. ठीक आहे चला. गाईज काय बोलतोस भाई? कॅप्टन गाईज, कॅप्टनचे दोन मत. पहिली मॅच विन. आजकाल फॉर्मला हो भाई आपण. कोणता पाणी पित आहो?
गोवाचा आला ना भाई आता.
निगोचा पाणी प्यायला लागले आता आपले ओरा प्युअर प्युअर पाणी, प्युअर.
निगोचं पाणी खालची वरून येतो ना, खालची पहिले पहिले स्ट्रॉंग होणार.
वरचे. तर गाईज फायनली तुम्हाला दाखवतो कसं काय पुढे काय होईल ते.
सरळ बस.
आता 2-3 बॉल झालेत एवढाच.
काय काय
आता पुढे कसं काय ते तुम्हाला दाखवतो. थांबा, ही टीम विन होते की काय कसं काय ते तुम्हाला पुढे दाखवतो. तर चला भेटू लवकरच. गाईस फायनली बी टीमची मॅच झालेली आहे आणि आता आमची ए टीमची मॅच लागलेली आहे. कारण आज आमचे दोन संघ, साईधाम क्रिकेट संघाचे दोन संघ इथे उपस्थित आहेत. सेक्टर पहिला मच्छी मार्केट जवळ. आणि तुम्ही पाहू शकता सामना चालू आहे. चांगल्या प्रकारे शॉट देखील मारत आहेत. आणि बघूया. ए भाई, शिवीगाली करू नको, तुला आवडतं पण प्रेक्षकांना नाही आवडत माझ्या.
बात तो सही है.
तर मित्रांनो क्षमा असावी आणि क्षमा माग, क्षमा माग.
सॉरी सॉरी.
ठीक आहे, बाकी ठीक आहे. That is that. बघूया आता पुढं कसं काय. काय होतंस मग? दुसरा सामना कधी आपला?
लगेच चालू.
लगेच चालू.
त्यांच्यामध्ये जिंकेल ते आपल्यासोबत.
मित्रांनो ह्यांच्यामध्ये तो जिंकेल तो आमच्यासोबत आहे.
1 hour later.
बरोबर बोललो की नाही? इंस्टाच्या पोरी
लय बेकार.
ऑनलाईन प्रेम नाही टिकत भाऊ, ऑनलाईन
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
तर मित्रांनो इथे आता प्रेमाचा विषय चालू आहे. बघूया काय होतं भाई.
अरे तो इफेक्ट दिलाय त्याने.
झालेला आहे. ए गोमे, तुझी बायको गोमेल्याचं पाणी पिएल काय? मित्रांनो, हे बघा, याच्या आयटमने गोमेल्याचं पाणी पियाला, ती सोडून गेली त्याला. गाणीचा
पाणी पिऊन गेली.
हे आपली आयटमच नाही ना बच्ची.
अरे बच्ची काय वाटते.
तर गाईस, तुम्ही पाहू शकता. किती पाहिजे, किती पाहिजे पैसे, किती पाहिजे पैसे? दिप्या इकडे किती पाहिजे पैसे? 200. तर गाईस, पेरू पेरू घेते भाई, पेरू. हे आंबे, हे आंबा नाही, सॉरी, पेरू आहे ते. पेरू बिरू घ्या गाईस, पेरू घ्या पेरू.
हे चिंच घे, हे घे.
पेरू चायदा. गाईस, जिथले होते असाच असतो हो, फालतू खर्च नुसता.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
1 hour later.
गाईस, तुम्ही बघू शकता हेलिकॉप्टर, सॉरी, आहे विमान. कुठं आहे विमान?
हेलिकॉप्टरची नडला युट्यूबर.
हा बघा गाईस, विमान वाशी हवेलीचा.
विमान विमान लेके चलते.
तुला स्पॉन्सरशिप आहे का हेलिकॉप्टर?
हम जिधर भी जाते ईमान लेके चलते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पेट्रोल वरतीच भरतात ना, तेव्हा ते पैसा जास्त आलाय.
शाबास शाबास, बॉलिंग आहे.
और यहाँ पर
प्लीज घे.
बहुत ही बढ़िया तरीके से बॉलिंग करते हुए सुजल बागवे.
बागवे.
भरका भरका तुम्ही दादा. आणि मित्रांनो, फायनली आजचा जो सामना आहे, मित्रांनो, मधले मधले शॉर्ट्स गायब आहेत, कारण आज काय एवढा ब्लॉगचा काय एवढा हे नाही आहे.
तेवढी आहे की केवढी?
सामान आहे आज ब्लॉगचा. तरी जो काही ब्लॉग झालाय तो तुम्ही पहा, आनंद घ्या ब्लॉगचा.
लवडी.
बाकी बघू कसं काय आणि तुम्हाला सांगतो.
बॉल आहे, बॉल
या प्रकारे बॉल.
कडक कडक.
कडक कडक. ये हिरवा.
मला बसवू नका रे.
झाडाला पिकलाय आंबा. ए वेगदा.
चांगला बॉलर आहे.
आणि दोस्तो
काढतो तो.
चल, बॉलिंग बॉलिंग बाबा.
अरे हातात घ्या, हातात घ्या, आउट घ्या, आउट घ्या, आउट घ्या, आउट घ्या.
आउट घ्या.
शाबास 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 शाबास, हातात आहे.
हातात घ्या, हातात घ्या.
हातात आहे, हातात आहे.
अरे तुम्ही अरे ह्याचा एक वजन जास्त आहे.
अरे. वजन वाल्या माणसांनी माझ्याकडे.
ते बोंग्यास होत आला.
संपर्क साधा.
बॉलिंग काढली रे.
गाईज, थोडी गांगरा गांगर झाली, वजनाचा विषय झाला, नाही तर मॅटर काय वेगळाच होता.
खाली थ्रो का ना.
बाकी ठीक आहे, चांगल्या प्रकारे प्रदर्शन चाललेलं आहे गायरोने बी टीमचा.
चालेल.
नाही, ई टीमचा ना.
चल बॉलिंग बॉलिंग.
टीमचा चालेल, तुम्ही पाहू शकता. चालेल, आणि हा कॅच आहे.
गणदा शाबास शाबास.
आणि हा चांगल्या प्रकारे झेल पकडून गायरोने संघाला एक मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे.
किती झाले स्कोर?
आणि तुम्ही पाहू शकता या या, डान्स कर, डान्स कर, या या या.
किती पाहिजे?
आणि ठीक आहे, हे किती पाहिजे? 6 बॉल 6.
त्याला घ्या आता.
6 बॉल 6ची. समजला काय? नाही, थांबा सांगतो.
भाई 12वी पास झाला.
6 बॉल 6ची ही मॅच बघूया.
मध्ये
गायरोने बी.
दिवसभर मैदान.
तू शिव्या गाली करू नको, प्रेक्षकांना आवडत नाही, प्रेक्षकांना आवडत नाही शिव्या गाली.
बंटीला बोललो जा त्यांच्यासोबत.
कुठे अभ्यास करतो तो एमएच ला मरत असतो.
ए ए
एवढा ते
कॉलेज त्याचा.
ए भाई, अभ्यासाचा विषय नाही इथे, ब्लॉग मध्ये अभ्यास नको. तर गाईज, आता 6 बॉल 6ची मॅच आहे, बघू कोणत्या पद्धतीने पार पडते मॅच. तुम्हाला सर्व दाखवण्यात येईल, कारण ही मॅच खूप रोमांचक होणार आहे. आणि या मॅचला
मॅच दाखवतायस तू.
सगळ्यात, हा सॉरी या गाईज, एका साईडो इथं बादशाह इकडं.
हे गणेदा.
आणि
हे अरे विकेट किपर बोलला काय?
पुढे.
ठीक आहे, बाकी बघूया.
किपर.
6 बॉल 6ची आवश्यकता. आणि हा मारलेला चेंडू कॅचच्या दिशेने. विषय शेवटी वजनाचा चाललेला आहे. आणि हा फेकलेला चेंडू वरच्या वर आणि ही फेका फेकीची
ए जिगर
धुंदाधुंदी.
अरे हातात घेऊन ये.
काय बोलतो अण्णा, तुमच्याकडून काय दोन मत?
काय, विजयी संघ आपला हातात आहे. विजयी होण्याची शक्यता आपल्याला खूपच आहे.
आणि विजय होणार?
विजय होणार. होणार.
पक्का?
नक्की, पक्का.
ठीक आहे. तर गाईज, युवा खेळाडूंचा मत विजयी होणार. बघू आता विजय होत आहे की काय होत आहे. या बघा, आणि इथे आलेला सत्यन. काय बोलतो मित्रा?
बोल ना भाऊ, काय आहेस कुठे?
पार झाला तो बस सिक्स.
गाईस आपला युवा मित्र भेटलेला आहे.
आले आले बस, बघून घे आता, बघून घे.
काय बोलतो भाई, कसं आहे?
एकदम मजेत, एकदम मजेत.
तू कुठं ठेवलेस मॅच?
ठेवले नाही तर मी.
इथं ठेवलेस? बरं मग आमचा आम्ही येतो इथं जिथून.
अरे कहना क्या चाहते हो?
गाईस तुम्हाला दाखवतो पुढे. तर षटकार मारलेला आहे भाईनी. तर चला पुढे दाखवतो टीमची कंडिशन कशी आहे, भेटू लवकरच.
बंटी काय नको करू रे.
1 week later.
Final मित्रांनो आता वेळ आलेली आहे उस घड़ी की जिस घड़ी का हम इंतजार कर रहे थे. तर आता फायनली आपली जी बी टीम एक राऊंड जिंकलेली ती आता सेकंड राऊंड खेळण्यासाठी तयार होत आहे.
बोलायचं
फायनली आता तुम्हाला दाखवतो काय होत आहे काय नाही सेकंड राऊंडमध्ये, बघूया. बाकी आपले बॅट्समन रेडी.
स्टॉप करून ठेवायचा.
बाकी जर आज बंटी
फिल्डिंग नाही लागले,
चेअर अप, भाईला सांग चेअर अप.
फिल्डिंग नाही लागले, पण फिल्डिंग नाही लागली अजून, फिल्डिंग नाही लागली.
हा फिल्डिंग बॅटिंग आहे ना आपली. ए कुणाल बंटी, अरे इकडे ये,
त्यांची लागली ना. एका बळ एका बाय, बरोबर, एका बळ एका बाय एका.
इकडे ये, इथे ये. एका बाय, एका बाईने तोंड मुरडला. तर गाईस बघू आता कसं काय होतं ते तुम्हाला दाखवतो पुढे. आत्ता ठीक आहे, जे काय होईल तुम्हाला दाखवण्यात येईल. थांबा बॅटिंगला जाऊ द्या, वापस येऊ आपण. थांबा.
1 minute later.
Finally पहिला बॉल आणि हा जस्ट मिस आणि
जस्ट प्लस एक प्लस.
अरे मिस प्लस नाही मिस. आणि मित्रांनो मी तुम्हाला स्टार्टिंगचे तीनच बॉल दाखवणार, कारण पुढचे बॉल जे आहेत ना ते जर मी दाखवत बसलो तर इथे हा जो सूरजदादा उगावला आहे ना तो जाईल, इथंच राहावल. म्हणून स्टार्टिंगचे तीन बॉल बघा, त्याच्याप्रमाणे आपण पुढची धुरा सांभाळू. बाकी आणि हा बॉल आलेला आणि ही बघूया थोडीशी ठीक आहे, थोडीशी बॅट बॉल लागला बॅटला, मस्त. चला जाऊ द्या, काही नाही, चांगल्या प्रकारे होत आहे ते सगळं काही. बाकी मी एकच म्हणेल की श्री कालभैरव क्रिकेट संघ चिचोंडे यांनी खूपच चांगल्या प्रकारे नियोजन केलं आणि खूप चांगल्या प्रकारे होतं ते आणि चांगल्याप्रमाणे चालतसुद्धा आहे. तर बघूया पुढे कसं काय. आणि हा आता आहे तिसरा बॉल.
आणि हा कॅच, कॅच आणि हा आउट. मित्रांनो, चला, इथे आमची आता निराशा गेली. आम्ही आता इथे निराश. तर बघूया पुढे, तुम्हाला दाखवतो. चला, मॅच एंड होताना तुम्हाला दाखवतो. तर चला, भेटू लवकरच.
One week later.
Final मित्रांनो, साईधाम क्रिकेट संघाला इथे हार मानावी लागलेली आहे. तर बघू काय होतं. भाई, तू आता भेटलास एंड झाल्यावरती. हा, मगाशी मिळलाच नाही. चला गाईज, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पहा, तोपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा आणि चला तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.